तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि एवढ्या रात्री व्हिडिओ बनवायचं कारण असं की आपल्याला माहीत आहे नवीन पोलीस भरती पडलेली आहे आणि नवीन पोलीस भरतीची आपल्याला आजच्या पेपरमध्ये तीन मार्चला एक जाहिरात आलेली आहे, तेहतीस हजारांची प तेहतीस हजार पदांची भरती ही देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तेहतीस हजार पदं ही कधी भरणार अशा देखील एक जाहिरात आलेली आहे, ती देखील तुम्ही बघू शकताय. आणि त्या प्रकारे आपल्याला आज माहीत आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की पोलीस भरती म्हणलं आपल्याला माहीत आहे की पावसाळ्यापूर्वी पावसाळ्यापूर्वी त्या पावसाची चाहूल कशा प्रकारे लागते आपल्याला माहीत आहे. तर उन्हाळ्यामध्ये वादळी वारे सुटतात आणि हे वादळी वारे आपल्याला माहीत आहे, हे वादळी वारे काय करतात तर आभाळ आणण्याचं काम करतात. आता हे आभाळ आणल्यानंतर ह्याच्यामध्ये ढग निर्माण त्या त्या प्रकारे आपल्याला पाऊस पडतो जूनमध्ये, म्हणजे आपल्याला कळून जातं की आता ह्या वर्षी शंभर टक्के पावसाळ्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. मोसमी वारे वाहू लागतात, सुरुवातीला मातीचा वास यायला लागतो आणि त्यानंतर पावसाची चाहूल लागते. तशाच प्रकारे या पोलीस भरती देखील प्रक्रिया आहे. कारण की कुठल्याही सरकारी नोकरी भर करत असताना आपल्याला माहीत आहे की दोन हजार सत्तावीसला दोन हजार सत्तावीसला महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा सर्वात मोठा कुंभमेळा भरणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. दोन हजार ह्या पोलीस भरतीची कारणे आणि पुरावा सांगणार आहे, कशा प्रकारे पोलीस भरती होणार आहे आज तुम्हाला एकदम ओरिजिनल माहिती सांगणार आहे. कारण की दोन हजार सत्तावीसला आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे आणि कुंभमेळ्यासाठी कमीत कमी पंधरा हजार पोलिसांचा फौजफाटा हा तैनात असणार आहे. पंधरा हजार पोलिसांचा फौजफाटा हा कुंभमेळ्यासाठी लागणार आहे मित्रांनो. हे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, कारण त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि पाठीमागं दोन तीन दिवस दोन तीन दिवसाखाली एक देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलेला आहे, त्यांचं ट्विटर आहे आणि त्याच्यावर त्यांनी ट्विट केलेलं आहे की आम्ही ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये कुंभमेळा जे आहे ते आपल्याला माहिती आहे प्रयागराजला आता समाप्त झालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन हजार सत्तावीसला ह्या कुंभमेळा होणार आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांची भरती जी करणार आहोत ते देखील सांगितलेलं आहे. आणि या भरतीची सुरुवात ही आतापासून सुरुवात झालेली आहे, कारण की एक मार्च आधी आणि आज तीन मार्च तारीख आहे आणि आज आजपर्यंत जेवढ्या पोलीस भरतीच्या जागा आल्या ते देखील तुम्हाला आता मी संपूर्ण सांगणार आहे. कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि त्या छत्तीस जिल्ह्यापैकी कुठल्या कुठल्या जिल्ह्याची जागा आपल्यासमोर आले त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती पोलीस भरती संदर्भात एकदम ओरिजिनल माहिती आणि पोलीस भरतीचं नियोजन कसं करायचं, मॅनेजमेंट कसं करायचं, ग्राउंडला आपल्याला माहिती आहे गेल्या वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांचा काय प्रॉब्लेम झालेला आहे, कारण की मुंबईला जे पोलीस भरतीला पो पोरं गेले होते त्याच्यामध्ये आपल्याला काय माहिती आहे की जर पहाटे तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जर पहाटे तुम्ही डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला ग्राउंडला जायचं आहे, तर तुम्ही बसाल तिथं बसलेलं असतात आणि बरेच विद्यार्थी म्हणतात की सर आमचं तिथं बसून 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 आमचं पाय लॉक झालं, आम्ही पहाटे पाच वाजल्यापासून त्या ग्रा लाईनीमध्ये बसलो होतो आणि आमचं दहा अकरा वाजता ग्राउंड झालं. मग अशा प्रकारे आमचं पूर्णपणे पायांची अवस्था जी आहे ती एकदम बेकार झाली, काही जणांच्या पायाची शिरा आखडली, असे बऱ्याच बऱ्याच बरेच कुठे झाले. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे मॅनेजमेंट कशा प्रकारे करायचं, टायमिंग काय असणार आहे तुम्हाला ग्राउंडला जाण्याचा, कधी जाऊन बसायचं, काय योग्य टायमिंग आहे, अति गडबड अति काही संकटातले आपल्याला असं माहीत आहे. तर बरेच जण काय करतात की पोलीस भरतीला जर गेला तर तिथं गेल्यावर अति गडबड करतात, कारण की इतक्या दिवस अभ्यासाची गडबड न करणारा विद्यार्थी तिथं भरतीला गेल्यानंतर लवकरच त्या ग्राउंडला जायचं, लवकरच तिथं लाईनीमध्ये बसायचं, अशी गडबड करतो आणि त्याच्यामुळे असे विषय होत आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जोपर्यंत पोल पोरं कवर होत नाही आपल्याला काय कुठं जायची गडबड नसते किंवा आपल्याला गावाकडे यायची गडबड नसते. जर आपल्याला नोकरी लागायची तर तुम्ही वेट करू शकताय. आणि बरेच जण काय करतात की तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी करायची, उगाचच जाऊन गर्दी करायची, कालवा करायचा. त्याच्यामुळे ते पोलीस काय करतात की तुम्हाला पहाटं पाच वाजता उठून तिथं तुम्हाला लाईनीत बसवतात आणि त्यानंतर तुमचं ग्राउंड जे आहे ते नऊ दहा वाजता सुरुवात करतात. तोपर्यंत तुम्ही तसं ग्राउंडमध्ये लाईनीमध्ये बसून राहता. असं चूक न करू नका, कारण की जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आपला आपला स्वतःचा फायदा बघायचा. जोपर्यंत विद्यार्थी कवर होत नाही तोपर्यंत आपण इतर ठिकाणी कुठे भटक ब फिरत बसला किंवा पाय मोकळा करत बसला तरी चालतंय, उगं विनाकारण जाऊन तिथं लाईनीत बसायचं नाही. तो मुद्दा पुढचा राहिला. पण आता तुम्हाला सांगणार आहे की भरती प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. एस आर पी एफमध्ये दहा हजार पदं जे आहेत रिक्त आहेत. एस आर पी एफ फक्त एक एस आर पी एफमध्ये आपल्याला माहीत आहे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल एस आर पी एफ ह्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला पुरवायसाकडे माहिती सांगणार आहे मी. आपलं टेलिग्राम देखील चॅनल काय देखील तुम्ही त्या खाली डिस्क्रिप्शनवर लिंक दिली आहे, ते देखील तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती बघायला मिळेल. तर दहा हजार पदांची फक्त एस आर पी एफमध्ये मित्रांनो भरती आहे, कारण तुम्ही लक्षात घ्या एस आर पी एफ जी दल आहे ह्याच्यामध्ये दहा हजार पदांची भरती असणार आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जी भरती होणार आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगितलं आजपर्यंत आणि तीन मार्चपर्यंत सोळा हजार पदांची जाहिरात आपल्यासमोर आलेली आहे. सोळा हजार पदं जे आहेत महाराष्ट्रामध्ये स दिसून येत आहेत आणि त्याची जाहिरात आपल्यापर्यंत आतापर्यंत आलेली आहे. आणखीन ह्याची जाहिरात येणार आहे आणि पूर्णपणे मी तुम्हाला आता डिटेल वाईज माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नसाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून का करून ठेवा, कारण की जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे जिल्ह्याची कुठल्या कुठल्या जिल्ह्याची ओरिजिनल माहिती आलेली आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्याचं जी आर आलेले आहेत, कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती किती पद आहेत ते देखील आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून मला सांगितलेलं आहे की आपले यूट्यूब चॅनल तुम्ही जेणेकरून सबस्क्राईब केलं तुम्हाला एकदम ओरिजिनल माहिती बघायला मिळणार आहे. तर आता लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मुंबई शिपाई या पदासाठी मुंबई शिप मुंबईमध्ये शिपाई या पदासाठी एकूण चार हजार आठशे चार हजार आठशे बासष्ट ही पदं फक्त मुंबई शिपाई यासाठी आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबई शिपाई प ची भरती होणार आहे. चार हजार आठशे बासष्ट एवढी पदं जी आहेत फक्त सी पी मुंबईसाठी आहेत, शहर पोलीस मुंबईसाठी चार हजार आठशे बासष्ट एवढी पदं आपल्याला दिसणार आहेत. आणि हे याच्यामध्ये पूर्णपणे जी आर आलेलं आहे, जी पूर्णपणे माहिती देखील आलेलं आहे. त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जी लिंक देखील दिलेलं आहे आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती किती जागा आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर मुंबई मुंबईसाठी फक्त शिपाई पदासाठी एवढी पदं आहेत मुंबईसाठी. त्यानंतर मुंबईसाठीच आणखीन एक आहे की चालक या पदासाठी किती पदं असणार आहे. तर मुंबईसाठी आपल्याला माहीत आहे मुंबईसाठी चालक या पदासाठी सातशे चौऱ्याऐंशी पदं जे आहेत चालक या पदासाठी आहेत मुंबईसाठी, फक्त मुंबईसाठी मित्रांनो लक्षात घ्या सातशे चौऱ्याऐंशी पदं हे चालक पदासाठी आणि शिपाई या पदासाठी चार हजार आठशे बासष्ट. म्हणजे आता इथं तिथं पाच हजार पदांचा जो मेळ लागलेला आहे तो फक्त मुंबईमध्ये लागलेला आहे. साडेपाच हजार पदं जे आहेत फक्त मुंबईमध्ये पुढे जात आहेत आणि अशा प्रकारे पदसंख्या आहेत. त्यानंतर मुंबईमध्ये चालक झालं, त्यानंतर लोहमार्ग देखील त्याच प्रकारे चारशे पद लोहमार्गासाठी आहेत. तर अशा प्रकारे मुंबईची पूर्णपणे माहिती आहे. आणि त्याच्या मागचं कारण देखील जसं आहे तर दरवर्षी जर महिन्याला जर महिन्याला दोनशे पन्नास पोलीस हे मुंबई शहरातून रिटायर होतात. दोनशे पन्नास पोलीस पूर्णपणे महाराष्ट्रातून रिटायरमेंटचा कालावधी आहे. दर महिन्याला दोनशे पन्नास पोलीस पूर्ण महाराष्ट्रातून रिटायर होतात. त्याच्यामुळे बघू शकता एवढे रिक्त पद आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा देखील उपलब्ध आहेत. एकूण तेहतीस हजार पदांची पोलीस भरतीची जागा आहेत. आणि त्याच्यामध्ये आज ह्या वेळेस किती पदं भरणार तर आपल्याला लक्षात येतं की ह्या वेळेस जे आहे ते एकूण वीस ते अठरा ते वीस हजार पदं ह्यावेळेस शंभर टक्के भरणार. याच्यावर कुठलाही वाद नाही, कारण की ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. अठरा ते वीस हजार पदं ह्याच्यामध्ये भरण्यात येणार आहे. आणि दरवर्षी दर महिन्याला दोनशे पन्नास पोलीस जे ते पूर्णपणे महाराष्ट्रातून रिटायर होतात, एवढे लक्षात घ्या. आणि एवढा मोठ्या प्रमाणात आकडा देखील आहे आपल्याला सांगत आहे, आणि ते देखील तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर पूर्णपणे जिल्ह्याच्या ज्या आहे ती जागा देखील सांगणार आहे कुठल्या कुठल्या आतापर्यंत तीन तारखेपर्यंत एवढ्या जागा आपल्यासमोर आल्यात. आणखीन सात तारखेपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे एक मार्च ते सात मार्च, एक मार्च ते सात मार्चपर्यंत पूर्णपणे जागा आपल्याला कळणार आहेत. पूर्णपणे महाराष्ट्राच्या पूर्णपणे जागा ह्याच्यामध्ये येणार आहे आणि त्यावेळेस आपल्याला कळणार आहे की ह्याच्यामध्ये भरती किती पदांची असणार आहे आणि कधी आपल्याला ह्याची जाहिरात येणार देखील सांगलेलं आहे. तर सात मार्च ते दहा मार्चपर्यंत ह्याची जाहिरातीची पूर्णपणे अपडेट येऊन जाईल. आणि मी तुम्हाला सांगितलं एक मार्च ते सात मार्चपर्यंत काय आहे, फक्त जागा रिक्त पद आहेत ते आपल्याला कळून जाणार आहेत प्रत्येक जिल्ह्याची रिक्त पदं. आणि दहा मार्चपर्यंत आपल्याला जाहिरात कधी येणार आणि कधीही जाहिरात येऊ शकते ते देखील तुम्हाला सांगितलेलं. जाहिरात म्हणजे कधीही येऊ शकते, त्याच्यामुळे कुठलाही ह्याच्यामध्ये बदल होणार नाही. त्यानंतर मित्रांनो बघू शकता मी तुम्हाला सांगितलं की मुंबई चालक देखील सांगितलेलं आहे सातशे चौऱ्याऐंशी पदं मुंबई चालकसाठी आहे. त्यानंतर बघू शकता ठाणे शहरासाठी, ठाणेसाठी तीनशे ब्याऐंशी पदं आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेली आहेत. ठाणेसाठी तीनशे ब्याऐंशी पदं हे ठाण्यासाठी आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेले आहेत. आणखीन याच्यामध्ये चालक आहे, त्यानंतर लोहमार्ग आहे, बरेच ठिकाणी कोटाने आहेत ते देखील आपल्यासमोर येत आहेत. फक्त ठाण्यासाठी कॉन्स्टेबल पदासाठी तीनशे ब्याऐंशी पदं आपल्यासमोर आलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आणखीन उद्या देखील सकाळी येऊ शकतात, परवा दिवशी देखील येऊ शकतात. आणखीन ह्याच्यामध्ये सात तारखेपर्यंत पूर्णपणे ह्याच्यामध्ये पदसंख्या वाढवणार आहे आणि संपूर्ण आपल्याला बघायला देखील मिळणार आहे. तर ठाणे झालं, त्यानंतर चंद्रपूरमध्ये मी मित्रांनो बघू शकताय चंद्रपूरमध्ये एकशे एकशे अडतीस पदं ही चंद्रपूरमध्ये आहेत. चंद्रपूरमध्ये एकशे अडतीस पदं आपल्यासमोर आलेले आहेत मित्रांनो. ह्याच्या देखील जी आर आहे. पूर्णपणे प्रत्येक जिल्ह्याचे मी तुम्हाला पदं सांगतोय, त्या प्रत्येक जिल्ह्याचा तुम्हाला जी आर देखील बघायला मिळणार आहे. किती किती पदसंख्या आली आहे ते देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघायला मिळेल. ते तुम्हाला एकच आट आहे की आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देखील दिसणार आहे आणि त्या लिंकवर तुम्ही जाऊन पूर्णपणे जिल्ह्याचे जी आर देखील बघू शकता. त्या चॅनलला जॉईन करून तुम्हाला जी आर देखील बघायला मिळणार आहे. चंद्रपूरचे बघू शकता. त्यानंतर हिंगोलीचं, हिंगोलीसाठी एकावन्न जागा आहेत मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यासाठी हिंगोलीसाठी एकावन्न जागा ज्या आहेत हिंगोली जिल्ह्यासाठी, एकट्या हिंगोलीसाठी एकावन्न जागा आहेत. आणि ह्याच्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे, ते कुठलंही त्याच्यामध्ये चिंता करू नका. तर आता मीरा भाईंदर आपल्याला माहीत आहे, मीरा भाईंदर मीरा भाईंदर सहाशे चौसष्ट पदं हे कॉन्स्टेबल पदासाठी आहे मित्रांनो. मीरा भाईंदरमध्ये सहाशे चौसष्ट पदं हे कॉन्स्टेबल पदासाठी मीरा भाईंदरमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि मीरा भाईंदरमध्येच चालक पदासाठी ऐंशी पदं आपल्यासमोर आले आहेत. ऐंशी पदं ही मीरा भाईंदरमध्ये चालक पदासाठी आलेली आहेत. तर अशा प्रकारे पदसंख्या देखील आलेली आहे. त्यानंतर नागपूरमध्ये मी तुम्हाला सांगणार, नागपूरमध्ये सहाशे अडुसष्ट. तर नागपूरमध्ये बघ बघू शकता मित्रांनो, सहाशे अडुसष्ट पदं नागपूर जिल्ह्यामध्ये एकट्या नागपूरमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारे पोलीस भरतीचं पूर्णपणे आजपर्यंत आलेल्या पदांची संख्या देखील सांगलेल्यामुळे, कारण की एक तारीख ते तीन तारखेपर्यंत जेवढी पदं आपल्यासमोर आले ते देखील तुम्हाला तुमच्यासमोर मांडलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही मनामध्ये शंका बाळगू नका. आणि जर तुम्हाला खरंच ओरिजिनल पोलीस भरती तयारी करायची असेल तर तुम्हाला एकच पर्याय, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक देखील दिली आहे ते देखील तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती वेळोवेळी बघायला मिळेल. कारण की आज उद्या सकाळी देखील मी मोठा व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला पूर्णपणे आतापर्यंत प्रत्येक जिल्ह्याची आलेली यादी देखील तुम्हाला सांगितलेली आहे. टेलिग्राम चॅनलवर ह्याची लिंक देखील दिलेली आहे, ते देखील तुम्ही फॉलो करून घ्या. तुम्हाला पूर्णपणे अपडेट बघायला मिळेल. आणि जाहिरात कधी येणार तुम्हाला सांगितलेलं आहे, तर सात मार्च ते दहा मार्चपर्यंत याची पूर्णपणे आपल्याला अपडेट कळून जाईल. आणि मार्च महिन्यामध्ये जाहिरात शंभर टक्के येणार, ह्याच्यावर कुठलाही शंका नाही मित्रांनो, कारण की शंभर टक्के जे आहे मार्च महिन्यामध्ये जाहिरात येणार, ह्याच्यामध्ये कुठलाही तुम्ही बदल करू शकत नाही, ह्याच्यामध्ये बदल होणारच नाही मित्रांनो, लक्षात घ्या. मार्चमध्ये ह्याची पूर्णपणे हे ह्या महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे आणि एप्रिल आणि मेमध्ये हे पूर्णपणे ग्राउंड देखील होऊन जाईल. मी तुम्हाला सांगितलं दोन हजार सत्तावीसला कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे, सर्वात मोठा कुंभमेळा दोन हजार सत्तावीसला नाशिकमध्ये होणार आहे. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लागणार आहे आणि त्यासाठीच आपल्याला ही झटापट चाललेली आहे. आणि ह्यावेळेस जी पोलीस भरती म्हणायची शेव शेवटची पोलीस भरती म्हणून तयारी करा, जेणेकरून तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होईल. आणि कुठलीही तुम्हाला आर्थिक अड कुठलीही अडचण असते मित्रांनो, बघू शकताय तर तुम्ही मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील दिलेली आहे आणि आपला व्हॉट्सअप नंबर देखील आहे. तुम्हाला पोलीस भरती क्षेत्रात कुठलीही अडचण होते तुम्ही आपल्याला फक्त एक कॉल करा किंवा मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे अपडेट, तुम्हाला पूर्णपणे तुमचे प्रॉब्लेम सोडण्यात येतील. त्याच्यामुळे तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या टीमसोबत तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही भविष्यामध्ये अडचण येणार नाही. पोलीस भरती संदर्भात जर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये शंभर टक्के यश मिळत असेल तर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.